भारत फायनान्सच्या चोरीत फिर्यादीच निघाला आरोपी. pusadची घटना, 1,55,000चा मुद्देमाल जप्त. पोलीस स्टेशन वसंतनगर हद्दीतील भारत फायनान्सचे जबरी चोरीचा गुन्हा फिर्यादीचा बनाव असल्याचे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे पथकाकडून उघड करून 1,55,350 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. निलेश पुरी, वय 19 वर्ष, राहणार अनंतवाडी, तालुका महागाव असे फिर्यादीचे नाव आहे. तो मंगळवारी दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी वालतूरकडे जाणाऱ्या रोडवर त्याची दुचाकीवरून जात असताना दोन अज्ञात इसमांनी विना क्रमांकाच्या मोटरसायकलवर येऊन फिर्यादीच्या मोटरसायकलला लात मारून फिर्यादीस पाडले. यावेळी त्याच्याकडील काळी बॅग व यामध्ये असलेले भारत फायनान्स कंपनीची जमा रोख रक्कम 66,000, जुना वापरता टॅब, जुना वापरता बायोमेट्रिक मशीन असा एकूण 89,400 रुपयांचा मुद्देमाल जबरी चोरी करून भोजला बाजूकडे पळून गेले. या प्रकरणी वसंतनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहता गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा पथकाने घटनेच्या दिवसांची संपूर्ण हालचाल समजावून घेऊन दिवसभरातील CCTV फुटेजची बारकाईने पाहणी केली असता तसेच गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करता फिर्यादीच्या बोलण्यात तफावत दिसून येत असल्याचे निष्पन्न झाले. सखोल तपास करता यातील साक्षीदार यांचे नाव समोर आल्याने साक्षीदार याच्याकडे फिर्यादी याने ठेवण्याकरिता दिलेली बॅग पंचासमक्ष जप्त करून तिची पाहणी केली असता त्यामध्ये गुन्ह्यातील रोख रक्कम 61,950 रुपये, टॅब, बायोमेट्रिक मशीन असा एकूण 89,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच फिर्यादीचे मोबाईल, नवीन मोटरसायकल असा एकूण 1,55,350 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी चुलुमुला रजनीकांत, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनाखाली गजानन गजबारे, शरद लोहकरे, रवींद्र श्रीरामे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, सुनील पंडागळे सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. सदर घटनेतील फिर्यादीने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी केलेला जबरी चोरीचा बनाव स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने कौशल्यपूर्ण रीतीने उघडकीस आणून मुद्देमाल व निलेश पुरी, वय 19 वर्ष, राहणार अनंतवाडी, तालुका महागाव यास पुढील कारवाई कामी वसंतनगर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.